चला आज बनवते मस्त झणझणीत रस्सेदार कारल्याची भाजी आणि हप्त्यातून एकदा असते ती भाजी आमच्याकडे. आरोग्याला तर खूप चांगलं आहे कारलं म्हटल्यानंतर, सगळ्यांनी खाल्लंच पाहिजे हप्त्यातून एक दिवस. मग ते मसाल्याचं असो, कोरडं असो, चिप्स करून पण आपल्याला फ्राय करून पण खाता येतात. आणि बघा मी 4 कारले घेतलेले आपल्याला मस्त ते आपण मसाला वांगे कसे करतो, 4 फोडी कापून घेतो, तसं मी कारलं असं कापून घेतलेलं आहे. आणि त्याच्यातल्या बिया अशा प्रकारे बघा, असं वांगे कापतो तसं मी कापून घेतलेले आहे कारले. आणि मस्त आपल्याला करायचे रस्सेदार कारल्याची भाजी मस्त भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी आणि अजिबात कडू नाही होणार. हे अशा प्रकारे मी. आणि आता आपल्याला कडू न होण्यासाठी बघा पाणी घेतलेलं आहे मी एका बाऊलमध्ये, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. आणि ही 10-15 मिनटं आपल्याला अशी ठेवायची कारले, म्हणजे त्याचा कडूपणा आहे ना तो निघून जातो आणि भाजी खूप छान होते, कडू लागत नाही अजिबात. आणि इकडे आता आपल्याला मसाला करायचा आहे, त्यासाठी 2 कांदे घेतलेले मी मोठे, ते उभे कापून घेतले. मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला मस्त कांदे, खोबरं आणि टोमॅटो पण घेतलेले मी 2, ते पण कापून घेते आता. कोथिंबीर, आलं, लसूण. आणि बघा आता 10-15 मिनटं झालेले मस्त कारले. आता आपल्याला काढून मी ते कुकरमध्ये शिजवणार आहे. 2 शिट्ट्या करून घेणार आहे म्हणजे पटकन शिजतात. आणि इकडे कुकरवर आता मी कारले शिजायला ठेवलेले आहे. आणि इकडे आपल्याला आता मसाल्यासाठी मी तवा, त्याच्यावर मस्त तेल आणि कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला परतून झालेला आपला मस्त भाजून. आणि आता खोबरं पण टाकलेले मी त्याच्यामध्ये, ते पण भाजून झालेले आहे आपलं. आता लसूण, आलं, टोमॅटो हे सगळं मिक्स करायचं आपल्याला. आणि आता आपल्याला मिक्सरमधून मसाला काढायचा आहे.
कोथिंबीर पण टाकलेली त्याच्यावर आणि थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आपला मसाला तयार आहे बघा. आता कारले पण आपले शिजून झालेले आहे. त्यातल्या बिया पण थोड्या मी काढून घेतलेल्या आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी. आणि आता कढई ठेवलेली आहे मी गॅसवर आणि तेल टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे मी 1 चमचा. आणि आता मसाला टाकायचा आहे आपल्याला मस्त दळलेला. मस्त परतून घ्यायचा आपल्या तेलामध्ये मसाला चांगला होऊ द्यायचा आहे. मसाला चांगला तेलात झाला म्हणजे भाजी खूप छान लागते आणि रस्सा तर खूप छान लागतो. आता त्याच्यामध्ये मी मसाले टाकणार आहे, धणे पावडर, गरम मसाला, लाल तिखट. मस्त आपल्याला तिखट भाजी करायची झणझणीत, तोंडाला चव येण्यासाठी मस्त आणि कडू न होणारी आपली कारल्याची भाजी. तुम्ही एक भाकरीऐवजी 2 भाकरी खाल, अशी रस्सेदार आपली कारल्याची भाजी होणार आहे मस्त. आता थोड्यावर आपण झाकण ठेवायचं त्याच्यावर. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये कारले बिया टाकून घेतलेल्या आहे सुरुवातीला मी, थोड्याशा शिजल्या होत्या कारल्यामध्येच, त्या काढून त्याच्यात टाकून दिलेल्या आहे. त्या पण चांगल्या लागतात आपल्याला खायला. आणि आता कारले टाकलेले शिजवलेले, मसाला कारले सगळं मिक्स करून घ्यायचे आपल्याला, छान परतून घ्यायचे मस्त मसाला कारले. थोडं पाणी टाकायचं आणि परत झाकण लावून राहू द्यायचं आहे थोड्या वेळ, म्हणजे मसाला कारलं छान होतात. आणि आता आपल्याला त्याच्यात मस्त पाणी टाकायचं आहे. आपल्याला करायची कारल्याची रसेदार भाजी. आणि आता मीठ टाकलेलं आहे मी चवीनुसार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. पाणी टाकलेलं आहे बघा त्याच्यामध्ये आता मी भरपूर. पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मसाले कारलं.
आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि छान उकळी येऊ द्यायची भाजीला. मस्त मस्त उकळी आलेली बघा भाजीला. आपली कारल्याची रस्सेदार भाजी मस्त तिखट झणझणीत तयार झालेली खाण्यासाठी. वरतून थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि बघा आता एका ताटामध्ये काढून घेते मी मस्त आपली कारल्याची भाजी.